केंद्र सरकारच्या प्रस्तावित वाढवण बंदराविरोधात आज मुंबई ते पालघरपर्यंतच्या कोळीवाड्यांमध्ये बंदची हाक देण्यात आलेली आहे. या विरोधात कोळी महासंघाने काढलेला महामोर्चा आझाद मैदानावर धडकलाय. कोळी समाजाच्या मागण्यांकडे वारंवार दुर्लक्ष केल्यामुळे या मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. वाढवणमध्ये एकाच वेळी 35 मालवाहू जहाजं उभी राहतील असं आशिया खंडातलं सर्वात मोठं बंदर विकसित करण्याचा केंद्र सरकारचा प्रयत्न आहे. मात्र यामुळे समुद्रातल्या माशांच्या वाढीसाठी गोल्डन बेल्ट म्हणून ओळखला जाणारा परिसर नष्ट होईल असा आरोप मच्छीमारांनी केलाय. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत बंदर होऊ देणार नाही अशी भूमिका मच्छीमार आणि स्थानिकांनी घेतलेली आहे.
आम्ही आमच्या कोळी समाजाला आरक्षणाचा प्रश्न त्या ठिकाणी निकाली निघाला पाहिजे याकरता हरदास कमिटी तयार केली. तो अहवाल मान्य करायला तयार नाही, त्याच्यावर कुठला निर्णयच घेत नाही. त्याच्यावर निर्णय जर झाला तर आज आमच्या कोळी समाजातल्या हजारो तरुणांना हाताला काम मिळू शकतं, जे नोकरीवर आहेत त्यांच्या नोकऱ्या वाचू शकतात. पण या संदर्भात कुठली तरी उदासीनता आहे आणि म्हणून आम्ही निश्चित सगळे मिळून महाराष्ट्राच्या विधानसभेत आणि विधान परिषदेमध्ये हा विषय लावून धरू आणि हा हरदास समितीचा रिपोर्ट हा लागू झाला पाहिजे आणि कोळी समाजाचा प्रश्न मिटला पाहिजे, हा आमचा प्रयत्न निश्चितपणे असेल.